सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आहे त्रिवेणी. तर आज माझे 11 गुरुवार पूर्ण झाले होते आणि संकल्पयुक्त केले होते. मस्त असं पूजा वगैरे झालती, म्हटलं तुम्हाला दाखवावं. मला पूजा दाखवण्याचा मोह आवरत नाही. आणि वाचन वगैरे झाल्यानंतर 1 वाजता आहो आल्यानंतर स्वामींना मस्त असा साधा नैवेद्य करून दाखवला. शक्यतो मी जास्त अडकत नाही कुठल्या गोष्टीमध्ये, जसं आहे तसं करत असते. देवालासुद्धा तेच प्रिय असतं की आपण कुठल्या भावनेतून कुठल्या मनातून त्या गोष्टी करत आहोत. तर त्या पद्धतीनं अगदी मी मला सहज सोप्या पद्धतीनं शक्य होईल त्या पद्धतीनं करत असते. तर मस्त असं एक मंजुळाची तुळशी आणली आणि नैवेद्यामध्ये कृष्णाने आणून दिली. आहोंना म्हटलं तुम्ही नैवेद्य दाखवून घ्या. मस्त असं नैवेद्य वगैरे दाखवून झाला. नंतर 2 तास इतकं छान जेवण झाल्यानंतर झोप घेतली. आणि झोपायला जेव्हा गेलो तेव्हा हे दोन जी मांजरं होती ना ती सुद्धा रूममध्ये सोबत आलती. आणि बघा तुम्ही, अक्षरशः माणसंसुद्धा भांडण करणार नाहीत ना अशा पद्धतीनं यांची भांडण चालू होती, हाणामारी. आणि इतकं छान वाटतं ना प्राण्यांकड झाडांकड बघितल्यानंतर विसर पडतो अगदी, म्हणजे आपल्या चालू गोष्टींचा ना आपल्याला विसर पडतो आणि आपण ते कसे करतात आहे ह्याच्याकडे लक्ष जातं. मलासुद्धा व्हिडिओ मोबाईलवरती वगैरे दुसऱ्यांच्या मांजराच्या आल्या ना त्यावेळेस खरं नाही वाटायचं, पण जेव्हापासून ह्या दोघांच्या संपर्कात आहे आणि बघते तेव्हापासून बापरे असं वाटतं कधी कधी. झोप झाली आणि हा टायमिंग होता 4:15चा. तर माझी जिरीची पूड संपली होती, तर म्हटलं जिरीची पूड बनवून घेऊयात. तर कढईमध्ये मस्त अशी जिरी गरम करायला ठेवली. तर मी फक्त जिरी भाजून व्यवस्थित बारीक गॅसवरती त्याची पूड बनवते. तर जिरीची पूड जास्त दिवस टिकावी म्हणून तुम्ही काय ॲड करत असाल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा बरं का. आणि जिरीची पूड बनवत असताना ना नेहमी बारीक गॅसवरतीच जिरे भाजून घ्यायचे खमंग, आणि थंड झाल्यानंतर त्याची पूड बनवायची. आणि बघा हल्लीच 2-3 दिवसापूर्वी मसाल्यासंदर्भात बऱ्याच बातम्या येत आहेत, त्यामुळं एक विचार करा सर्वजण की आपण आपल्या स्वतःच्या आणि फॅमिलीच्या पण शरीराशी खेळतोय का बरं. मी तर शक्यतो विकतचे मसाले जास्त वापरत नाही. पनीरला कधीतरी पनीर टिक्का मसाला वगैरे वापरते. तर सगळे मसाले अगदी कमी खर्चामध्ये घरी बनवता येतात बरं का. आणि यूट्यूबवरती बऱ्याच व्हिडिओ सध्याला आहेत, त्यामुळं माझं तर प्रामाणिक मत असं आहे, मी तर शक्यतो सगळे मसाले घरीच बनवण्याचा प्रयत्न असतो. आणि तुम्ही जर रेग्युलर व्हिडिओ बघत असाल, अगदी साध्या पद्धतीनं माझ्या भाज्या असतात आणि तशाच माझ्या घरात आवडतात आणि सवय पण लागली. तर तुम्ही पण बघा थोडंसं बातम्यात काय चाललंय काय नाही, किंवा बऱ्याच प्रोडक्टमध्ये कॅन्सरला प्रोत्साहित करणारे पदार्थ जास्त वापरले जात आहेत. त्यामुळे माझी तुम्हा सर्वांना म्हणजे सर्व बहिणींना माझ्या रिक्वेस्ट आहे की शक्यतो मसाले घरी बनवा आणि कमी मसाल्यांच्या भाज्या खा, तेच शरीरासाठी खरं तर चांगलं आहे. आणि आता बघा मी ओल्या शेंगा भाजत आहे. तर आहोंना माहिती आहे की मला ओल्या शेंगा फार आवडतात आणि जेव्हा कधी ते मंडई आणायला जातात ना तेव्हा ओल्या शेंगा दिसल्या ना आवर्जून घेऊन येतात. बघा भाजलेल्या शेंगा बघून तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलं का बरं? मला तर फार आवडतात बघा ओल्या शेंगा, उकडलेल्या आणि भाजलेल्या सुद्धा. तर हे दोन्ही कामं करून झाली आणि आता मला ना आपले पनीर टिक्का, काजू पनीरसाठी जी ग्रेव्ही तुम्हाला मी जवळजवळ 20-25 दिवसापूर्वी दाखवली होती ना, ती आता माझी संपली आहे किंवा वाटण पण संपले. तर माझी अशी तयारी असते की जेव्हा संपले त्यावेळेस एक डब्बा भरून लसूण सोलून ठेवायचा. खरं आवडीनं झाडं बघत काम करावं म्हणून बाहेर आलते, पण झालं असं की इतक्या उन्हाच्या जवळजवळ 5:30 5:45 झालते सगळं घरातलं आवरून बाहेर येईपर्यंत, तरी पण फरशी थोडीशी पोळत होती. एक 10 मिनटं बसले आणि नंतर मात्र उठून हॉलमध्ये फॅन लावून दरवाजाच्या समोर बसले. म्हटलं हिरवळ बघत छान वाटेल आणि नंतर बघत बघत असा डब्बाभर ग्रेव्हीसाठी आणि वाटणासाठी लागणारा लसूण सोलून घेतला. आठवड्याचा खूप वेळ वाचतो असं आपलं केल्यामुळे. आणि आज तुम्हाला तर माहिती अगोदरच सांगितले गुरुवारचा दिवस होता, तर म्हटलं उंबरट्याला मस्त असं हळदी लेपन करावं, असं कधीतरी करत असते मी. खोटं नाही सांगणार की जर त्या गुरुवारी होतं वगैरे मला करणं म्हणून, कधीतरी पौर्णिमा काहीतरी चांगला दिवस असेल तर मी आवर्जून वेळ काढून असं उंबरट्याला हळदी लेपन वगैरे करत असते. एखादं सुवासिक अत्तर असेल तर लावत असते. जसं बघा आपण आपल्या चेहऱ्याला जास्त प्रावीण्य देतो आवरत असताना, तसंच आपल्या घराच्या मुखद्वाराला सुद्धा जेवढं आपण नीटनेटकं स्वच्छ सुगंधी ठेवतो ना, तेवढंच माझ्या मते लक्ष्मीसुद्धा आपल्या घरात प्रवेश करण्यासाठी इच्छुक असते. आणि हा माझा अनुभव आहे खरं प्रामाणिकपणे की आपण जेवढं स्वच्छता नीटनेटकं ठेवतो ना त्यामुळं आपण हॅप्पी राहतो, घरातलं वातावरण चांगलं राहतं, त्यामुळं शांततेमुळं ॲटोमॅटिकच सगळं छान होतं आणि लक्ष्मीसुद्धा घरात येते. पण झालं असं की उंबरठा पूजनाचं मस्त असं काम हाती घेतलं, पण पुढं जाऊन तुम्हाला बघायला मिळेल. ज्या दिवशी मी अक्कलकोटला गेलते तिथून माझी इच्छा होती की फोटो आणावा म्हणून, आणि तो फोटो मला गुरुवारीच बसवून घ्यायचा होता. सकाळपासून त्या भैयांना अहो फोन करत होते या या म्हणून, तर निम्मा अर्ध पूजा झाले आणि ते भैया फोटो बसवण्यासाठी आले. आणि बघा अक्कलकोटवरून असं छान स्टिकर मला भेटलं होतं. हे स्वामींचं घर आहे आणि आम्ही स्वामींच्या घरात राहतो. तर त्याला अशी पाठीमागं टेप होती, ती काढली मी आणि असं दरवाजावरती ते चिटकवलं आणि तुम्ही बघू शकता आपल्या दरवाजाच्या कलरला आणि ते किती सुंदररित्या मॅचिंग झाले. आणि आता बघा ते भैया आलेत आपल्या फोटो बसवण्यासाठी. इतका सुंदर असा मला फोटो मिळाला ना की मी सांगू शकत नाही तुम्हाला. पुढं जाऊन तुम्ही नक्की बघा फोटो आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला माझ्या स्वामींचा फोटो कसा वाटला आहे. आणि बघा दरवाजावरती त्यांचं काम चालू होतं भैयांचं होल पाडण्यासाठी.
तोपर्यंत म्हटलं आपण थोडीशी तयारी करून घ्यावी. तर एक अष्टगंध, गुलाबजल आणि मोगरा अत्तर मिक्स करून स्वस्तिक काढलं. आणि तोपर्यंत ते भैया म्हटले की तुम्ही मला अगोदर हे माप दाखवा की कुठं फोटो बसवायचा आहे. तर हा आहे आपल्या हॉलचा ईशान्य कोपरा. आणि माझी खूप दिवस झाली इच्छा होती की ह्या ईशान्य कोपऱ्यात आपल्याला एक देवाचा फोटो लावून घ्यायचा आहे. तर तो फोटो म्हणजे स्वामींचाच लावायचा होता मला. तर पाठीमागच्या बाजूने त्याचे मापं घेता येत नव्हते, तर आम्ही अशी आयडिया केली की पेपरला त्या फोटोला जिथं होल आहेत अडकवण्यासाठी तिथं मार्किंग करून घेतलं आणि तो पेपर भिंतीला लावून अशा खुणा करून घेतल्या आणि मस्त असा फोटो लावला. गुरुवारचा दिवस आणि ठरवलेल्या दिवशी काम झालं म्हणून मला इतका आनंद झालता की मी काय सांगू तुम्हाला. आणि मस्त असा फोटो लावून घेतला आणि फोटोच्या खाली अशी छोटी एक लाकडी पट्टीसुद्धा सपोर्टला लावून घेतली. असं म्हणतात की अशी कोणताही फोटो असा टांगता भिंतीवरती ठेवू नये. मग ते सगळं काम आवरलं की इकडलं अर्धवट काम परत हाती घेतलं, स्वस्तिक काढलं आणि दरवाजा तर अगोदर पुसून घेतला होता आणि त्याच्यावरती मस्त असं शुभ आणि लाभ लिहून घेतलं. छान वाटतं बघा, तुम्ही करून बघा, एखाद्या गुरुवारी करून बघा, शुक्रवारी करून बघा. असं काही नाही की याच वाराला करावं, याच वेळेला करावं. तुम्हाला ज्या दिवशी मनापासून अंतकरणापासून आपल्या घरासाठी किंवा स्वतःला चांगलं वाटण्यासाठी, आपल्या घरातल्या माणसांना चांगलं वाटण्यासाठी करावं वाटतंय ना त्या दिवशी करा. असं वारात किंवा दिवसात काही अडकू नका. त्यानंतर छोट्या वाटीमध्ये एक चमचा हळद, गुलाबजल आणि थोडंसं अत्तर घेतलं आणि असं खालच्या बाजूला उंबरट्याला लेपन केलं. आणि नुसतं खालच्या बाजूला नाही करायचं बघा, थोडंसं हाताने वरच्या बाजूला सुद्धा चढवायचं असं म्हणतात. त्याच्यामागचं इतकं कारण मला माहीत नाही, पण थोडंसं वरती लावायचं. छान अशी रांगोळी वगैरे सगळं काही मला करायचं होतं, पण आपला फोटो लावेपर्यंत ना जवळजवळ तुम्हाला सांगते पाऊण तास निघून गेलेला होता. कारण आपल्या बेलचं बटन पण खराब झालं होतं, त्यामुळे तेही काम करून घेतलं, त्यामुळे बराच वेळ गेला. त्यामुळे मग म्हटलं नंतर स्वयंपाकाचा वेळ होऊन गेलता, तर साध्या पद्धतीनं अगदी हळदी कुंकू अक्षदा या गोष्टी वाहून ना उंबरट्याची आणि आपल्या चौकटीच्या वरती गणपती बाप्पांची प्रतिमा आहे त्याची पूजा करून घेतली. आणि इतकं छान वाटत होतं ह्या टायमिंगला. आत्ता झालं ते जवळजवळ 7:30 7:45. आणि हा बघा परत एकदा मोह आवरला नाही, म्हटलं परत एकदा फोटो दाखवावाच तुम्हाला. आणि बसवताना म्हटलं फोटोवरती हात वगैरे लागले होते आपले, त्यामुळं तोही पुसून घेतला. आणि आहे असं आरतीचं ताट वगैरे होतं आणि मला ना हा फोटो गंध वगैरे लावून जास्त खराब नव्हता करायचा, म्हणून मी तरी पण थोडासा चरणाला एक टिक्का लावला अष्टगंधांचा स्वामींच्या आणि मस्त दर्शन घेतलं. आणि मला एवढं छान वाटत होतं ना, कारण मनात एक राहिलेली ही गोष्ट होती. आणि आजचा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा.